सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं आज प्रभाग क्रमांक 8 मधून महायुतीच्या अधिकृत उमेदवारांनी प्रभागात प्रचार फेरी काढली. या प्रचार फेरीदरम्यान उमेदवारांनी गल्लीबोळातून फिरत नागरिकांची प्रत्यक्ष भेट घेतली. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीचं वातावरण दिवसेंदिवस चांगलंच तापू लागलं असून शहरात राजकीय हालचालींना वेग आलाय. या अनुषंगानंच महायुती आणि शिवशाहू विकास आघाडीकडून जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी जोरदार तयारी सुरू आहे. कॉर्नर सभा, प्रचार फेऱ्या, पदयात्रा आणि थेट मतदार संवादाच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जातोय. प्रत्येक प्रभागात प्रचाराचा जोर वाढताना दिसत असून निवडणुकीची रंगत वाढली आहे. आज प्रभाग क्रमांक 8मधून महायुतीचे अधिकृत उमेदवार रूपा बुगड, श्वेता मालवणकर, परेशनाथ गाठ आणि रवींद्र माने यांनी प्रभागात प्रचार फेरी काढली. या प्रचार फेरीदरम्यान उमेदवारांनी गल्लीबोळातून फिरत नागरिकांची प्रत्यक्ष भेट घेतली. घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधत त्यांच्या समस्या, अडचणी आणि अपेक्षा जाणून घेतल्या. नागरिकांनीही उमेदवारांसमोर पाणीपुरवठा, रस्त्यांची अवस्था, ड्रेनेज, स्वच्छता, आरोग्य सुविधा, वीज आणि महिला तसंच युवकांशी संबंधित प्रश्न मांडले. यावेळी उमेदवारांनी निवडून आल्यानंतर प्रभाग क्रमांक 8चा सर्वांगीण विकास साधण्याचं आश्वासन दिलं. मूलभूत नागरी सुविधा सक्षम करणं, रखडलेली विकास कामं मार्गी लावणं आणि नागरिकांच्या समस्या प्राधान्यानं सोडवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. आपल्या प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्हाला भरघोस मतांनी निवडून देऊन महापालिकेत पाठवा, असं आवाहन करत उमेदवारांनी जनतेशी संवाद साधला. प्रचार फेरीदरम्यान नागरिकांकडून उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. एकूणच या प्रचारामुळे प्रभाग क्रमांक 8मध्ये निवडणुकीचा उत्साह वाढला असून आगामी दिवसात प्रचार आणखी तीव्र होणार असल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे.